सोलापूर महापालिकेच्या अतिक्रमण विभागानं आज नई जिंदगी परिसरातील नवजीवन शाळेचं अतिक्रमण पाडलं. कोणतीही अनुचित घटना घडू नये यासाठी कारवाई दरम्यान मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता आणि ही कारवाई शांततेत पार पडली. शहरातील रस्ते, सार्वजनिक जागा आणि सरकारी मालमत्तांवरील अतिक्रमणे हटविण्यासाठी महापालिका प्रशासनाने विशेष मोहीम हाती घेतली आहे. याच मोहिमेचा भाग म्हणून आज सकाळी महापालिकेचे अधिकारी, कर्मचारी, शहर अभियंता विभागाचे पथक आणि पोलीस दल घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांच्या कडक सुरक्षेत नवजीवन शाळेच्या आवारातील तसेच शेजारील अतिक्रमित बांधकाम, शेड आणि रस्त्यालगत उभारलेले लोखंडी व सिमेंटचे बांधकाम जेसीबीच्या सहाय्याने हटविण्यात आलं. सुरुवातीला काही स्थानिक नागरिक आणि शाळेच्या व्यवस्थापनाकडून या कारवाईला विरोध करण्याचा प्रयत्न झाला. मात्र पोलिसांच्या उपस्थितीमुळे कोणताही तणाव निर्माण न होता ही कारवाई शांततेत पार पडली.